लोणी येथील पद्मश्री विखे पाटील महाविद्यालयात दिनांक चार आणि पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झालेल्या सहकार महर्षी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालय रौप्य करंडक वादविवाद स्पर्धेमध्ये राज्यभरातील पस्तीस महाविद्यालयांच्या संघांनी सहभाग घेतला. यावर्षीच्या वादविवाद स्पर्धेमध्ये प्रस्ताव आधुनिक शेती तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास होत आहे हा ठेवला होता. या प्रस्तावाच्या अनुकूल आणि प्रतिकूल बाजूने विद्यार्थ्यांनी अतिशय अभ्यासपूर्ण मतं मांडली. ही स्पर्धा वरिष्ठ आणि कनिष्ठ अशा दोन गटामध्ये संपन्न झाली. स्पर्धेचं परीक्षण डॉक्टर रवींद्र गायकवाड, प्राध्यापक परमेश्वर विखे, श्री सतीश उखर्डे यांनी केले. स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ लोकनेते डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेचे संचालक, कृषी आणि संलग्नित महाविद्यालयाचे डॉक्टर उत्तमराव कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि राज्याचे माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावर्षीच्या पद्मश्री विखे पाटील रौप्य करंडकावर छत्रपती संभाजीनगर येथील माणिकचंद पहाडे विधी महाविद्यालयाच्या स्पर्धक विद्यार्थ्यांनी आपली नावं कोरली आहेत. स्पर्धेचा सविस्तर निकालामध्ये सांघिक स्वरूपात आदित्य ज्ञानेश्वर दराडे आणि लोंढे सौरभ राजेंद्र, माणिकचंद पहाडे विधी महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर, तर वरिष्ठ गटात प्रथम क्रमांक दराडे आदित्य ज्ञानेश्वर, माणिकचंद पहाडे विधी महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर, द्वितीय क्रमांक घाटपांडे साईराज मोहन, नवलमल फिरोदिया लॉ कॉलेज, पुणे, तृतीय क्रमांक मोहिते आकाश दत्तात्रय, New Arts Commerce and Science, Ahmednagar, तर उत्तेजनार्थ शेरकर हर्षदा उमेश, तुळजाराम चतुरचंद महाविद्यालय, बारामती यांनी, तर कनिष्ठ गटामध्ये प्रथम क्रमांक आंबेकर स्मृती मारुती, द्वितीय चितळकर श्रद्धा, तृतीय दिघे साक्षी बाळासाहेब, तर उत्तेजनार्थ वाणी तेजल गंगाधर यांनी पटकावला. या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Pradeep Dighe, campus director doctor Ram Pawar, उपप्राचार्य doctor Shantaram Chaudhari, doctor Bhausaheb Ranpise, doctor Anil Wable, doctor Chhaya Galande यांच्यासह संयोजन समितीतील डॉक्टर राजेंद्र सलालकर, डॉक्टर बाबासाहेब वाणी, डॉक्टर कल्पना पलघडमल, डॉक्टर विजय खर्डे, प्राध्यापक विजय खाडे, डॉक्टर श्रीकांत सुसर, डॉक्टर मनोज पाटील यांच्यासह उपप्राचार्य आणि महाविद्यालयातील सर्व विभागांचे विभाग प्रमुख, सहकारी प्राध्यापक आणि प्रशासकीय कर्मचारी या सर्वांचं मोलाचं सहकार्य लाभलं. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, लोणी.